गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
Future Agriculture Leaders of India अर्थात Fali. जैन इरिगेशनच्या जैन हिल्स येथे बावीस ते एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस दरम्यान तीन टप्प्यात भारतीय शेती व कृषी उद्योगाचे भविष्य बदलणाऱ्या Future Agriculture Leaders of India Fali या संमेलनाचे आयोजन करण्यात आले. दरम्यान संमेलनाच्या आयोजनात जैन इरिगेशनची महत्त्वाची भूमिका असून संमेलनाचे हे दहावे वर्ष आहे. यात महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेश राज्यातील बाराशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या संदर्भात फालीचे चेअरमन तथा जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेडचे उपाध्यक्ष अनिल जैन यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला.
फलीची आज इथे आमचं जे कॉन्फरन्स आहे त्याच्या जवळजवळ ह्या वर्षी बाराशे विद्यार्थी आलेले आहेत. ते बाराशे विद्यार्थी आम्ही जे पंधरा हजार विद्यार्थ्यांना Fali म्हणजे Future Leaders of Indian Agriculture, तर आठवी नववीत जी मुलं आणि मुली असतात त्यांना आम्ही मॉडर्न व्हॅल्यू ॲडेड ॲग्रिकल्चर कसं करायचं हे शिकवतो आहे, त्यांना प्रॅक्टिकल एक्सपोजर आणि एक्सपिरियन्स देतो आहे आणि त्याच्या त्याच्यानंतर त्यांना कंपनीमध्ये इंटर्नशिप किंवा बिझनेस प्लॅन त्यांनी कसा करावा ह्याच्याबद्दलही त्यांना आपण नॉलेज देतो आहे. आणि हे करत असताना आमच्या मनात एकच भूमिका आहे, ज्या ज्या कंपन्या ह्याला सपोर्ट करत आहेत, जैन इरिगेशन आहे, गोदरेज आहे, युनायटेड फॉस्फरस आहे आणि दुसऱ्याही कंपन्या आहेत, तर त्यांचा फोकस हा आहे की आपण नवीन लीडर्स कसे निर्माण करायचे आणि शेतीमध्ये ने नेक्स्ट जनरेशनचा इंटरेस्ट कसा कायम ठेवायचा आणि शेतीमधून नेक्स्ट जनरेशनला प्रॉस्पेरिटी आणि डिग्निटी हे दोघंही कसं मिळेल. आणि असा हा प्रोग्राम युनिक प्रोग्राम आहे, भारत देशात दुसरं कोणी असं काम करत नाही आहे आणि ह्या कामाचा आम्हाला एक अभिमानही आहे जे काम होतं आहे त्याचा, आणि ह्याचा आम्हाला नेक्स्ट जनरेशनसाठी फार फायदा वाटतो आहे. आमचे ज्या अलुमनाई आहे, चाळीस हजार मुलं झालीत आता, मुलं आणि मुली आतापर्यंत झालीत आणि प्रत्येक वर्षी आता पंधरा वीस हजार नवीन ॲड होतील त्याच्यात आणि जसं जसं ग्रोथ होईल. ह्या वर्षी आम्ही महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेश कव्हर केलं आहे आणि एक फार अशी एक म्हणजे सॅटिस्फॅक्शन वाटतं की हे मुलं आणि मुली त्यांचं जे इनोव्हेशन बघा, आता तर ते म्हणजे नासा किंवा म्हणजे आपलं जे रिमोट सेन्सिंग सॅटेलाईट ह्या विषयाबद्दलही बोलायला लागले की जे मुलं मुली कदाचित त्यांनी त्यांच्या खेड्यामधनं बाहेरही निघाले नसते, त्यांना आज ऑपॉर्च्युनिटी मिळाली तर ते एवढं मोठं काम बघायला लागले आणि त्यांचा विचाराची कक्षा एक अशी रुंदावलेली आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला फार एक विश्वास आहे की ह्याच्यातनं खरे leaders, future leaders of Indian agriculture नवीन नक्कीच निर्माण.
फालीचे माजी विद्यार्थ्यांनी फालीमुळे आपली प्रगती कशी झाली याबाबत अनुभव कथन केले. यावेळी फालीच्या उपाध्यक्षा नॅन्सी बॅरी, रोहिणी घाडगे यांची उपस्थिती होती. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.